कशा प्रकारे हे बघा माल, प्रत्येक पेऱ्यामध्ये तुम्हाला मिरची दिसेल.
हं.
कृषी तंत्र सीड या कंपनीची f1 vaishali
हे बघा दुसरी व्हरायटी.
तरी जवळून दाखवून द्या.
हां.
ही आपली f1 vaishali आहे आणि ह्याच तासाला फिटूनच इकडे ही दुसरी अदर व्हरायटी सुरू होते.
हां.
हे बघू शकता तुम्ही व्हायरसचा प्रादुर्भाव बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये दुसऱ्या व्हरायटी.
हं.
आणि व्हायरस म्हणजे काय हे बघू शकता तुम्ही, दुसऱ्या कंपनीची व्हरायटी व्हायरस गेल्यानंतर मिरची पण एकदम आखूड झालेली आहे.
हं. हां, हे काय. हं.
हे बघा फुल वगैरे सगळं स्टॉप करून दिलंय. हे बघा कशी आखूड झालेली आहे मिरची, ही अदर कंपनीची व्हरायटी. सर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता त्या व्हरायटीबद्दल?
माझं मी एवढंच सांगेन की बा f1 vaishali ही व्हरायटी एकदम चांगली आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप चांगली आहे, लावायला पाहिजे.
तिखटपणा कसा आहे त्या व्हरायटीमध्ये?
हां.
तिखटपणा,
नाही, तिखट पण मस्त आहे एकदम.
लालची क्वालिटी
एकदम छान आहे, एकदम भारी आहे एकदम.
एकदम भारी ना.
हो, हो.
तर आता सध्या जो माल आहे, आता झाडाला जो माल लागलेला आहे, तुम्ही पण बघता झाडाची हाईट वगैरे, झाडाचं वगैरे बांधा वगैरे किंवा फुटे वगैरे, हे बघा अशी डायरेक्ट गोपरच्या गोपर लागलेले. हे बघा माल. हे बघा तोडा, तिसरा तोडा चालू आहे, पण तोड्यामधलं म्हणजे मिरची साईज कमी झाली का साहेब?
हां, हां. नाही, साईज नाही कमी झाली.
साईज एकसारखी ना?
हो, हो.
हे पहा.
साईज सारखी आहे.
हे बघा
हं.
f1 vaishali Krushi Tantra seed या कंपनीने विकसित केलेली व्हरायटी, एकदम ब्रँड व्हरायटी. तुम्हाला जर या व्हरायटी म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्हाला जर जास्त उत्पादन घ्यायचं आहे असाल आणि व्हायरसला त्रासून गेला असाल तर नक्कीच f1 vaishali सारख्या एका चांगल्या व्हरायटीची निवड करा. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करा व बियाणाची ऑर्डर करा तुम्ही.